आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नसरापूर राजगड मार्गावरील खड्ड्यांच्या समस्येवर शिवसाम्राज्य प्रतिष्ठानने आंदोलनाची केली तयारी. पुणे सातारा महामार्गालगतच असलेल्या भोर तालुक्यातील नसरापूर हे गाव राजगड तालुक्याशी जोडले गेले आहे. या मार्गावर अनेक ऐतिहासिक देवस्थान आणि किल्ले आहेत, ज्यामध्ये की बणेश्वर मंदिर, वेल्हेतील मेंगाई देवी, वांगणीची मळाई देवी, कुरुंजाई माता आणि ऐतिहासिक राजगड तोरणा गडकोटांचा समावेश होतो. या मार्गाचा वापर गडकोटावर जाणारे पर्यटक आणि स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात करतात. परंतु सध्या या मार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नागरिकांची आणि वाहनांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये. खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना अपघातांचा सामना करावा लागतोय. स्थानिकांनी अनेकदा खड्डे बुजवण्याची मागणी केली असली तरी अद्याप काहीच हालचाल झालेली नाही. शिवसाम्राज्य प्रतिष्ठानच्या चेलाडी चौक नसरापूरचे अध्यक्ष प्रज्योत कदम, उपाध्यक्ष सूरज भगत, उपसचिव नवनाथ कचरे आणि सौरभ शेटे, ओंकार चोरगे, प्रतीक कोंढाळकर, सूरज धोत्रे आणि निखिल भंडारी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी अनेक वेळा संपर्क साधलाय. त्यांना वारंवार आश्वासनं मिळाली आहेत की काम आज उद्या सुरू होईल, पण परंतु प्रत्यक्षात काहीच कारवाई झालेली नाही. शिवसाम्राज्य प्रतिष्ठानने इशारा दिला की दोन दिवसांच्या आत जर नसरापूर राजगड मार्गावरील खड्डे बुजवले गेले नाहीत तर ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात नसरापूर रोडवर आंदोलन करतील. यामध्ये ग्रामस्थांचाही सहभाग असेल.